केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री श्री नितीन गडकरी यांच्या हस्ते लॉन्च झालेली विदू बाईक आता ठाणेकरांसाठी उपलब्ध झाली आहे. ठाणे शहरामध्ये विदू बाईकचं एक्सक्लुझिव्ह शोरूम सुरू करण्यात आलं आहे. ठाणे शहरातील महाराष्ट्र विद्यालयासमोर विदू बाईकचं हे शोरूम सुरू झालं आहे. काल मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये लॅब इंडियाचे संचालक श्री श्रीकांत बापट यांच्या उपस्थितीत विदू बाईकच्या या शोरूमचं शानदार उद्घाटन समारंभ संपन्न झाला.
एकतीस तारखेला गेल्या एक उप- नितीन गडकरींच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं आणि त्यांनी तर आम्हाला सांगितलं की त्याचं मार्केट एवढं आहे की ते फक्त इंडियातच नाही तर ते परदेशातही आहे. आम्ही एक दोन ठिकाणी परदेशात चौकशी केली आणि आमच्या लक्षात आली आहे त्याच्याकरता खूप मार्केट आहे. आमची आता आर एन डी त्याच्यावरही काम करते.
विदू बाईक ही काळाची गरज असल्याचं श्रीकांत बापट सांगतात, कारण विदू बाईक ही पार्सल घेऊन जाणाऱ्या सगळ्या कर्मचाऱ्यांसाठी, त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी आणि फिटनेस फ्रीक असलेल्या प्रत्येकासाठी ही बाईक अत्यंत उपयुक्त असणार आहे. या बाईकची अनेक वैशिष्ट्य आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सायकल बॅटरीवर चालते आणि केवळ दोन ते अडीच तासामध्ये पूर्ण चार्ज होते. एकदा चार्ज केल्यानंतर साधारणपणे तीस किलोमीटरपर्यंत ही बाईक चालू शकते. त्याचप्रमाणे या बाईकचा जास्तीत जास्त स्पीड हा पंचवीस किलोमीटर पर आवर असल्याने पालकांना देखील ओव्हर स्पीडिंगसाठी चिंता करण्याची गरज नाही, असं श्री श्रीकांत बापट सांगतात.
वेदू ही इलेक्ट्रिकल बायसिकल आहे. आत्तापर्यंत ज्या बायसिकल मिळतात त्याला तुम्हाला पेडलिंग करायला लागतं आणि त्यामुळे बऱ्यापैकी कष्ट पडतात ते करायला. वेदू ही साधारणपणे विद्यार्थी, छोट्या मोठ्या डिलिव्हरी करणारी लोक आणि इवन ज्याला आपण फिटनेस फ्रीक म्हणतो यांच्याकरता आम्ही बनवलेली बायसिकल आहे. ही बायसिकल एकदा चार्ज केली की साधारणपणे तीस किलोमीटर जाते आणि तिचा मॅक्झिमम स्पीड पंचवीस किलोमीटर पर आवर आहे. एका चार्जिंगसाठी अडीच तास ते पावणे तीन तास लागतात. याच्यामुळे काय आपण पेट्रोल डिझेल काय वापरत नाही, त्यामुळे इको फ्रेंडली फ्रेंडली आहे ती.
लवकरच महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरामध्ये विदू बाईक उपलब्ध करून दिली जाईल, अशी माहिती देखील श्रीकांत बापट यांनी दिली आहे. लॉन्चिंगपासूनच प्रत्येकाच्या मनामध्ये या बाईकबद्दल प्रचंड कुतूहल आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या बाईकला मागणी देखील आहे.
असं आहे, आमची प्रत्येक जिल्हा किंवा तालुक्याला शॉप सुरू करायची इच्छा आहे. आत्ता हे ठाण्यात केलं आहे, पण ठाण्यात एखाद्या वेळा आम्हाला दोन तीन ठिकाणी करायला लागतील, मुंबईमध्ये चार पाच ठिकाणी करायला लागतील. ते हळूहळू आपण सगळी व्यवस्था करतोय.